नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बोगद्यापासून आता आपण चाललो आहे शेंद्रे या गावाच्या इथं. हा रस्ता हायवेला सुद्धा जाऊन मिळू शकतो, म्हणजे साताराच्या गर्दीतनं न जाता हे एक आणि ह्या रस्त्याला झाडी पण भरपूर आहे. तेव्हा ह्या रस्त्यानं तुम्ही साताऱ्यातनं शेंद्रेच्या इथं ह्याला मिळता हायवेला, तर तिथनं तो पुढं जाऊ शकता किंवा तिथल्या गावाला. आता आम्हाला तिथं पाडळीला जायचं आहे, त्यामुळं आम्ही ह्या रस्त्यानं चाललो आहे. ह्या रस्त्यावर बऱ्यापैकी झाडी आहेत, कारण ह्या वर्षी उन्हाळा खूप पडलेला आहे, त्यामुळं उन्हातनं खूप त्रास होतो आहे. ह्या रस्त्याला पण बऱ्यापैकी वाहतूक आहे. हा रस्ता अजिंक्यताराच्या मागच्या बाजूनं जातो. अशी झाडं आहेत, त्यामुळं बरं वाटतं ह्या रस्त्याला. ह्या वर्षी उन्हाळा खूप जोरात पडला आहे. नशीब आमच्या वाईमध्ये अजून पाणी आहे ते. काय काय गावात नळाला पाणी नाही, टँकरचं पाणी चालू आहे.
इथं बघा रस्त्याचं काम चालू आहे. आपल्या इथं काय कायम कामं चालूच असतात रस्त्याचे, कधी पूर्ण झालेले नसतात. एवढं ऊन असून सुद्धा झाडं कशी छान दिसत आहेत ना. हे आलं शेंद्रे. डावीकडं बघा, तिकडं वरती हायवे दिसतोय आणि इकडं उजवीकडं गाव आहे. तिकडं आपण आता चाललोय. आम्ही तिथनं पुढं जाणार आहे, पण व्हिडिओ फक्त शेंद्र्यापर्यंतच काढला आहे. आम्ही पुढं पाडळीला जाणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका.